तरुणीवर अतिप्रसंग करणारा नराधम मोकाट, बोईसर पोलिसांना आरोपी मिळेना. राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्याने केला अतिप्रसंग. एकीकडे देश स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना बोईसरमध्ये मात्र मानवतेला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. बोईसरच्या एका भागात एका राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्याने आपल्या शेजारी राहणाऱ्या मुलीच्या घरात घुसून लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सत्ताधारी पक्षाचा कार्यकर्ता असलेल्या फडतरे याने शेजारी असलेल्या मुलीच्या घरात कोणी नाही याचा गैरफायदा घेत घरात घुसून घराचा दरवाजा बंद केला. यावेळी पीडित तरुणीने दरवाजा बंद का केला याबाबत विचारणा केली असता या नराधमाने तरुणीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. यावेळी आरडाओरड करायला लागलेल्या तरुणीचे तोंड दाबून ठेवत जीवे ठार मारण्याची धमकी देखील देण्यात आली. धक्कादायक म्हणजे हा नराधम एवढ्यावरच न थांबता त्याने लैंगिक शोषण देखील केले. घाबरलेल्या तरुणीने बाजूला राहणाऱ्या ओळखीच्या लोकांना जाऊन हा प्रकार सांगितला. याबाबत बोईसर पोलीस ठाण्यात सोळा ऑगस्ट रोजी गुन्हा दाखल झाला, परंतु राजकीय वरदहस्त लाभलेला हा कार्यकर्ता पोलिसांना आठवडा उलटून देखील मिळू शकलेला नाही. याच प्रकरणात आपल्या कार्यकर्त्याला वाचवण्यासाठी नेते मंडळी प्रयत्न करताना दिसून आली. यातील खात्रीलायक सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पीडित तरुणीच्या घरच्यांना बोलवून हा विषय मिटवण्याचा प्रयत्न झाल्याने बलात्कारी वृत्तीचे नराधम मोकाट फिरायला तयार असल्याचे एकंदरीत दिसून येते. केमिकल आणि इतर प्रकरणात तातडीने आरोपी पकडून कारवाई करणारे बोईसर पोलीस तरुणीवर झालेल्या अत्याचारांचा आरोपी शोधण्यात कमी पडताना दिसून येतात. यामुळे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी या विषयाकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे.